नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा cricket कट्ट्यावर. किस्से क्रिकेटचे या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की जेंटलमन्स गेम म्हणून ओळखला जाणारा cricket कसा कधी कधी ह्या बिरुदाच्या विरोधात वागलेला आहे किंवा खेळाडूंनी अशा भूमिका घेतलेल्या आहेत ज्यामुळे cricket हा खरंच जेंटलमन्स गेम आहे का असा प्रश्न पडावा. आज आपण cricket जगतातील एक अतिशय वादग्रस्त, नाट्यमय, ऐतिहासिक अध्याय पाहणार आहोत. 1932-33ची ॲशेस मालिका, जी England च्या बॉडीलाइन स्ट्रॅटेजीमुळे बदनाम झाली होती. ही केवळ एक cricket स्पर्धा उरली नव्हती, तर राजकीय संकट, नैतिकता आणि खेळाच्या नियमांवर प्रश्न उभे करणारी एक घटना बनून गेली होती. 1920 ते 30च्या दशकामध्ये ॲशेस मालिका ही England आणि Australia ह्या दोन्ही देशांसाठी राष्ट्रीय अभिमानाचा मुद्दा होती. एखाद्या युद्धाप्रमाणे ही मालिका खेळली जायची. तसं आजही ही प्रतिष्ठेची मालिका आहे, पण ती धग आता त्या स्पर्धेत उरलेली नाहीये. 1930 मध्ये Australia च्या संघाने England चा दौरा केला आणि एका नवोदित 21 वर्षीय खेळाडूने cricket जगत हादरून जाईल अशी फलंदाजी केली. हा तरुण होता don bradmon. Bradman यांनी 1930च्या ह्या मालिकेमध्ये 5 कसोटी सामन्यांमध्ये 974 धावा केल्या. त्यांची सरासरी होती 139.14. एक त्रिशतक, 2 द्विशतक आणि एक शतक एवढ्या प्रचंड कमाईसह त्यांनी मालिकेला विराम दिला. त्यांची बॅटिंग इतकी जबरदस्त होती की त्यांना थांबवणं इंग्लिश गोलंदाजांना अक्षरशः अशक्य होऊन गेलं होतं. आणि एका नवोदित फलंदाजाने इतक्या वेगाने धावा करणं हे तत्कालीन इंग्लिश cricket बोर्डाला, MCC ह्या नावाने तेव्हा तो ओळखला जात होता, मेरिलबोन cricket क्लब, त्यांना सुद्धा हे राष्ट्रीय अपमान वाटलं. ब्रॅडमन यांना थांबवणं हे एक मोठं चॅलेंज आता England समोर निर्माण झालं होतं आणि त्यांना थांबवण्याच्या रणनीतीचाच भाग म्हणून जन्माला आली बॉडीलाइन गोलंदाजी शैली. त्यावेळचा England चा कर्णधार douglas jardine हा एक अतिशय बुद्धिमान, कठोर आणि रणनीतिज्ञ माणूस होता. तो ऑक्सफोर्डचा विद्यार्थी होता आणि अर्थातच Australia विरुद्धची मालिका त्याच्यासाठी सुद्धा एका युद्धाप्रमाणेच होती. जार्डाईनने ब्रॅडमन यांच्या शैलीचा विशेष अभ्यास केला आणि एक गोष्ट त्याच्या लक्षात आली की जेव्हा चेंडू शॉर्ट पिच असतो, बाउन्स होणारा असतो आणि लेग स्टंपवरती असतो, त्यावेळेला ब्रॅडमन थोडे अस्वस्थ होतात. इतर चेंडू ज्या सहजतेने ते खेळू शकतात त्या सहजतेने अशा प्रकारचा चेंडू ते खेळू शकत नाहीत. झालं, England ला उत्तर मिळालं होतं. त्यांनी अशाच प्रकारची बॉलिंग पुढच्या सिरीजमध्ये करायचा निश्चय केला आणि आपली नवीन गोलंदाजीची रणनीती तयार केली, ज्याला त्यांनी नाव दिलं fast leg theory किंवा लेग थिअरी. आता काय होता ह्या रणनीतीचा अर्थ? वेगवान गोलंदाजांनी लेग स्टंपच्या दिशेने वेगात शॉर्ट पिच आणि बाउन्स होणारे बॉल टाकायचे.
विशेषतः फलंदाजाचं डोकं, छाती हा भाग लक्ष्य करून, आणि लेग साईडला 6-7 क्षेत्ररक्षक ठेवायचे. चेंडू अंगावर आल्यानंतर स्वतःचं शरीर वाचवण्यासाठी फलंदाज फटका मारणारच आणि तो फटका मारण्याचा प्रयत्न करत असताना बॅटची कड लागून चेंडू हवेत उडून त्या लेग साईडच्या क्षेत्ररक्षकांकडे जाऊन तो झेलबाद होणार, असा ह्या रणनीती मागचा हेतू होता. आणि ही रणनीती पार पाडताना कर्णधाराची मदत करायला दोन वेगवान गोलंदाज England कडे तयार होते, harold larwood आणि bill voce. दोघेही काउंटी cricket नॉटिंगहॅम शायरकडून खेळायचे. लहानपणापासून खाणीमध्ये काम करून त्यांचा कमरेवरचा भाग अतिशय मजबूत झाला होता, प्रचंड ताकद त्यांच्यामध्ये होती आणि त्यामुळे ते अतिशय वेगाने गोलंदाजी करू शकायचे. तर ह्या दोन गोलंदाजांच्या बळावर इंग्लिश कप्तानाने fast leg theory किंवा bodyline थिअरी पार पाडण्याचा निर्णय घेतला. 2 डिसेंबर 1932 ला 5 सामन्यांची ही कसोटी मालिका सुरू झाली, परंतु आजारी असल्यामुळे पहिल्याच कसोटीमध्ये ब्रॅडमन खेळू शकले नाहीत. त्या आधीच्या सराव सामन्यांमध्ये England च्या गोलंदाजांनी थोड्या प्रमाणात bodyline गोलंदाजीचा वापर करून टेस्टिंग करायला सुरुवात केलीच होती, पण पहिल्याच कसोटीमध्ये ब्रॅडमन खेळले नाहीत. bodyline गोलंदाजीचा वापर करण्याची इंग्लिश गोलंदाजांवरती वेळच आली नाही. मेलबर्न येथे झालेल्या दुसऱ्या टेस्टमध्ये मात्र bodyline गोलंदाजीचा वापर करण्यात आला, कारण तिथे ब्रॅडमन खेळत होते. या गोलंदाजीच्या पद्धतीला यशही मिळालं आणि ब्रॅडमन फार काही चमकदार कामगिरी ह्या सामन्यामध्ये करू शकले नाहीत आणि हा सामना Australia हरली. पण खरं नाट्य घडलं ते तिसऱ्या टेस्टमध्ये, जी ॲडलेड ओव्हल या मैदानावर खेळली गेली होती 1933च्या जानेवारी महिन्यात. Australia चा कर्णधार बिल वुडफुल आणि विकेट किपर बर्ट ओल्डफिल्ड ह्यांना बॉडी लाईनने ह्या सामन्यामध्ये प्रचंड त्रास दिला. लारवूडने टाकलेला एक चेंडू वुडफुलच्या छातीवर जोराने आदळला. तो खेळत राहिला, पण गंभीर दुखापत मात्र झालीच होती. अशाच पद्धतीने लारवूडचा एक शॉर्ट बॉल ओल्डफिल्डच्या डोक्यावर आदळला. कवटी फ्रॅक्चर होण्या इतकं त्याला लागलं. चेंडू लागता क्षणी तो मैदानावर कोसळला आणि थेट त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायची वेळ आली. महत्वाची गोष्ट म्हणजे हा चेंडू काही bodyline पद्धतीचा नव्हता, साधा चेंडू होता. हे नंतर ओल्डफिल्डने सुद्धा लारवूडला कबूल केलं. पण हा प्रसंग येईपर्यंत bodyline गोलंदाजी Australia मध्ये प्रसिद्ध झाली होती आणि 40,000ची मैदानावरची प्रेक्षकांची गर्दी खवळली होती. इंग्लिश खेळाडूंना शिव्या घालायला त्यांनी सुरुवात केली. प्रेक्षक मैदानावर उतरू नयेत म्हणून पोलिसांना मैदानावर यावं लागलं. सुदैवाने प्रकरण फार हाताबाहेर गेलं नाही. खेळ संपल्यानंतर England चे मॅनेजर पेल्हम वॉर्नर हे ऑस्ट्रेलियन खेळाडूंच्या ड्रेसिंग रूम मध्ये गेले आणि त्यांनी काय झालं ह्याची विचारणा केली.
त्यावेळेला ऑस्ट्रेलियन कप्तान वुडफुल म्हणाला, "There are two teams out there and only one of them is playing cricket." म्हणजे तिथे दोन टीम आहेत, पण त्यातली फक्त एकच cricket खेळते, दुसरी मात्र क्रिकेटचे नियम पायदळी तुडवते आहे, असा त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता. आपले खेळाडूच इतके जखमी झालेत म्हटल्यावर ऑस्ट्रेलियन cricket बोर्डाने MCC ला तार पाठवली की बॉडी लाईन पद्धतीची गोलंदाजी थांबवा, नाहीतर आम्ही मालिका रद्द करू. England मध्येही ह्या घटनेने वाद निर्माण झाला. काही जण ह्या शैलीच्या विरोधात होते, तर अर्थातच काही जण आपला संघ म्हणून खेळाडूंची पाठराखण करत होते. अगदी ब्रिटिश संसदेतही चर्चा झाली. Australia त तर ब्रिटिश सामन्यांवर कायमस्वरूपी बंदी घाला अशा प्रकारची चर्चा होऊ लागली. इंग्लिश खेळाडू अखिलाडू वृत्तीचे आहेत असा ऑस्ट्रेलियन cricket बोर्डाने आरोप केला. पण इंग्लिश कप्तान जार्डाईन मात्र आपल्या विचारांवर ठाम होता. त्याने कोणत्याही परिस्थितीत बॉडी लाईन गोलंदाजी चुकीची नाही, तसा कोणताही नियम क्रिकेटमध्ये नाही अशा पद्धतीने आपल्या निर्णयाची भलामण केली. शेवटी cricket बोर्डांच्या हस्तक्षेपानंतर इंग्लिश कप्तान ह्या गोष्टीवर तयार झाला की तुम्ही आमच्यावरचा अखिलाडू वृत्तीचा आरोप मागे घ्या, आम्ही बॉडी लाईन गोलंदाजी थांबवून ही मालिका खेळायला तयार आहोत. आणि मग पुढे सेटलमेंट झाली. England ने ही ॲशेस मालिका 4-1 अशा फरकाने जिंकली. ब्रॅडमन यांची ह्या मालिकेतली बॅटिंगची सरासरी 56.57 होती. त्यांच्या 99.94 ह्या कसोटी कारकिर्दीतल्या सरासरीपेक्षा खूपच कमी. तरीही ते जे 4 सामने खेळले त्यामध्ये त्यांनी 396 धावा केल्या. England कडून लारवूडने 33 विकेट्स ह्या मालिकेमध्ये घेतल्या. पण एकंदरीतच इतकी बदनामी झाली होती की England च्या विजयाला नाही म्हटलं तरी एक कलंक लागलाच होता. Australia त तर England ला शत्रू समजलं गेलं. ब्रॅडमन आणि लारवूड यांच्यातले संबंध बिघडले. शेवटी 1935 साली मेरिलबोन cricket क्लब यांनी क्रिकेटचे नियम बदलले. लेग साईडला 2 पेक्षा जास्त फिल्डर्स ठेवता येणार नाहीत अशा पद्धतीचा नवीन नियम आणला. त्याचप्रमाणे शॉर्ट पिच बॉलिंगवरती सुद्धा अनेक निर्बंध घातले. गंमत म्हणजे ही रणनीती अंमलात आणणारा गोलंदाज जरी लारवूड होता आणि सुरुवातीला तोही व्हिलन मानला जात होता, तरी त्याच्यावरचं हे सावट नंतर कमी झालं. किंबहुना 1950 नंतर तो England सोडून Australia मध्ये स्थायिक झाला आणि तिथे लोकप्रियही झाला. पण England चा कप्तान जार्डाईन हा मात्र कायमस्वरूपी व्हिलन म्हणूनच मानला गेला. अशा पद्धतीने केवळ एका फलंदाजाला रोखण्यासाठी ही बॉडी लाईन किंवा fast leg theory अंमलात आणली गेली होती. ही अशा प्रकारची रणनीती योग्य आहे का असा प्रश्न विचारणारी एक फेसबुक पोस्ट मी काही दिवसांपूर्वीच टाकली होती आणि गंमत म्हणजे दोन्ही प्रकारचे रिप्लाय यामध्ये आले. काही जणांच्या मते खेळ जिंकण्यासाठी काहीही करावं, त्या काळात फार निर्बंध नव्हते, त्यामुळे इंग्लिश गोलंदाजांनी आणि कप्तानाने नियम तोडले असं म्हणणं चुकीचं आहे.
तर दुसऱ्या बाजूला अशाही कमेंट्स आल्या, अशा पद्धतीने वागणं ही अखिलाडू वृत्ती आहे आणि समोरच्या खेळाडूला जखमी करून त्यांना त्रास देऊन आपण विजय मिळवणं ह्यात काही फारसं कर्तृत्व नाही. तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर काय वाटतं आहे? England ची ही रणनीती बरोबर होती की नव्हती? तुम्ही कोणत्या पद्धतीने विचार करता हे नक्की कमेंट करून कळवा. जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या किस्सासह, तोपर्यंत धन्यवाद.